झालं का? सर्वांना जय आदिवासी, जय भीम. मित्रांनो, आज श्रीरामपूर गेस्ट हाऊसला आदिवासी सत्ता संपादन परिषद मनमाड या ठिकाणी जो काही कार्यक्रम होणार आहे, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या प्रमुख उपस्थितीत, तर त्या कार्यक्रमाची या ठिकाणी नगर जिल्ह्याची एक नियोजन करण्याची बैठक होती. या बैठकीमध्ये नगर जिल्ह्यामधल्या ज्या काही संघटनेचे, विविध संघटनेचे प्रमुख होते ते या ठिकाणी आलेले होते. त्याच्यामध्ये आदिवासी समता परिषदेचे कैलास माळे असतील, देवीदास पवार असतील, त्याच्यानंतर आदिवासी सेवा प्रबोधन सेवा संघाचे ज्ञानेश्वर भंगड असतील, बोरसे मामा असतील, तसेच या ठिकाणी एकलव्य आदिवासी परिषदेचे जिल्हा अध्यक्ष नवनाथ भोमाळे असतील, तसेच एकलव्य आघाडीचे जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी sainath barde असतील, आमचे जिल्हा महाराष्ट्राचे संघटक विठ्ठल माळे असतील, जिल्हा उपाध्यक्ष संदीप बर्डे असतील, आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आपल्या मराठवाड्याचे अध्यक्ष मोरे साहेब असतील, असे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे जास्त वेळ होईल म्हणून मी त्यांचं सगळ्यांचा या ठिकाणी आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही सांगतो की आज या ठिकाणी ही जी काही बैठक झाली, ह्या बैठकीमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना समजून सांगण्यात आलं की आम्ही वंचित बहुजन आघाडीसोबत महाराष्ट्रातील काही आदिवासी संघटना या ठिकाणी जात आहेत आणि त्या आदिवासी संघटना कशासाठी आपण आदिवासींना वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पक्षाकडे घेऊन चाललेलो आहोत, ही भूमिका या ठिकाणी आम्ही मांडली. तसेच आदिवासी समाजामध्ये एक प्रचंड नाराजी निर्माण झाली की या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने जो काही धनगर समाजाला आदिवासीमध्ये आम्ही घेऊ आणि असा GR काढू, तर त्याच्यामध्ये आदिवासी समाजामध्ये प्रचंड नाराजी आहे आणि त्या नाराजीमुळे या ठिकाणी आम्ही सर्वजण सरकारच्या विरोधात निषेध म्हणून प्रांत ऑफिसला जाऊन त्यांचा निषेध म्हणून निवेदन देणार आहोत. आणि या माध्यमातून मी एक गोष्ट सरकारला सांगू इच्छितो की धनगर समाजाला 2 महिन्यापूर्वी या ठिकाणी सुप्रीम कोर्ट म्हणतो की धनगर आणि धनगड हे वेगळे आहे आणि तरी देखील या ठिकाणी शिंदे सरकार सांगतंय की आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ, तर त्यांनी अगोदर हे आम्हाला सांगावं की धनगर समाज हा जर सुप्रीम कोर्ट म्हणता आरक्षण आदिवासी नाही, तर तुम्ही कोणत्या तोंडाने त्यांना आदिवासी म्हणून आरक्षण देणार आहात? आणि म्हणून तुम्ही या तोंडावर म्हणजे विधानसभेच्या इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण देणार, या ठिकाणी धनगराला आरक्षण देणार, परंतु या मराठा बांधवांनी, धनगर बांधवांनी हे आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकल का हे अगोदर याचा विचार केला पाहिजे आणि तेव्हाच यांच्या भूलथापांना बळी पडलं पाहिजे असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि येणारी जी काही 2 ऑक्टोबरची आदिवासी संपादन परिषद आहे, या परिषदेला नगर जिल्ह्यातील आणि अहमदनगर जिल्ह्यातील तमाम आदिवासी बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने यावं अशी सर्वांच्या वतीनं विनंती करतो. जय भीम, जय एकलव्य.